केवळ विरोधाला विरोध करायचा आणि दुसऱ्या बाजूला 10 वर्षामध्ये तुम्ही एमआयडीसी का उभा करू शकणार नाही म्हणायची भावना जर ही मंडळी करत असतील तर परिसरामध्ये सगळी सुबत्ता असताना तुम्ही एमआयडीसी 25 वर्षात काढू शकला नव्हता. मी विधानसभेमध्ये नारायण राणे आणि उद्योगमंत्री पतंगराव कदम दोघं असताना मी विधानसभेमध्ये आश्वासन घेतलं, माझ्या भागामध्ये त्या ठिकाणी एमआयडीसी झाली पाहिजे म्हणून. म्हणून मेंढापूरचं माल कोमल नावाचा अधिकारी आलता, त्या कोमल नावाच्या अधिकाऱ्यानं त्याचा सर्वे केला आणि ती जागा सिलेक्ट केली. कुणी अडवली एमआयडीसी? आमळगावचा यांचा सरपंच असलेला समर्थक दिलीप चव्हाण नावाच्या माणसानं पवार साहेबांकडे अर्ज दिला. काय सांगितलं? तर एमआयडीसी केली तर आमचे आरोग्य बिघडतील, आमच्या आरोग्यावरती परिणाम होईल, आमचे गावाच्या गाव या ठिकाणी दुसरीकडं.